या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हिंदू जनजागृती समिती, सव्यसाची गुरुकुलम आणि भागीरथी महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शौर्य जागृती विनामूल्य प्रशिक्षण शिबिर 7 डिसेंबर 2025 रोजी पद्मराजे गर्ल्स हायस्कूल, खरी कॉर्नर येथे होणार आहे. युवतींना सुरक्षित, स्वावलंबी आणि आत्मविश्वासी बनवण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिराला कोल्हापुरातील मुलींकडून मोठा प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1,829 नोंदणी पूर्ण झाली आहे. समाजातील वाढत्या असुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर कराटे, लाठीकाठी, शिवकालीन युद्धकला तसंच संकटसमयी बचावाच्या तंत्रांचे प्रशिक्षण देण्यासाठी 100हून अधिक प्रशिक्षक कार्यरत असतील, अशी माहिती समितीचे राज्य संघटक सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिबिरात शासन, पोलीस, क्रीडा आणि कला क्षेत्रातील तज्ज्ञ महिला मार्गदर्शन करणार असून ऑलिम्पिक विजेता तेजस्विनी सावंत, आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टर स्नेहांकिता वरुडे, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, सद्गुरू स्वाती खाडे यांचे विशेष मार्गदर्शन मिळणार आहे. याच दिवशी शिवप्रताप दिनाच्या औचित्याने शिवकालीन शस्त्रांचे विशेष प्रदर्शनही भरवण्यात येणार असून सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला राहणार असल्याची माहिती दिली. शिबिरात सहभागी सर्व युवतींना प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला सव्यसाची गुरुकुल प्रधानाचार्य लखन जाधव, सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडे, आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन माहेश्वरी सरनोबत, उद्योजक नितीन वाडीकर आणि हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी उपस्थित होते.